नमस्कार, मी निवेदिका दीपाली कुरकुटे आपणा सर्वांचेच AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आजही आपण शेती व शेतीपूरक उद्योगांसंबंधी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण सर्वाधिक चर्चित असणारा तथा शेतकरी वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजेच हमीभाव या विषयावरती आपण परिपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपल्याला माहित आहे का की शेतमालाला जी किमान आधारभूत किंमत दिली जाते त्याला हमीभाव असे म्हणतात. नेमके हमीभाव म्हणजे काय? अर्थात MSP म्हणजेच मराठीमध्ये याला किमान आधारभूत किंमत असे म्हणतात. यालाच हमीभाव असेही म्हटले जाते. नक्की हमीभाव म्हणजे काय? हमीभावाच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला एका ठराविक किमतीत खरेदी करण्याची हमी देत असते. या हमीभाव प्रणालीच्या माध्यमातून सरकार ज्या शेतमालाची खरेदी करते त्यामध्ये गहू, ज्वारी, तूर, बाजरी, मका, शेंगदाणा, मूग, सोयाबीन आणि कापूस या पिकांचा समावेश होतो. या शेतमालातला हमीभाव खरेदीचे दर सरकार जाहीर करते आणि मग सरकारी खरेदी केंद्रावर या शेतमालाची खरेदी केली जाते. याचा फायदा असा होतो की बाजारामध्ये शेतमालाच्या किमतीत घसरण जरी झाली तरी केंद्र सरकार ठरलेल्या हमीभावाने शेतकऱ्यांकडून शेतमाल खरेदी करतात. हमीभावाची सुरुवात स्वातंत्र्यानंतर झाली. खरे तर देशातील दुष्काळ आणि अन्न संकटामुळे देशातील शेतकरी हैराण झाला होता. या संकटात शेतकऱ्यांना भाव पडल्याने विक्रीच्या संकटांच्या स्थितीत आधार देणे आणि सार्वजनिक वितरणासाठी अन्नधान्य खरेदी करणे ही प्रमुख उद्दिष्ट ठेवून केंद्र सरकारने हमीभाव ही संकल्पना लागू करण्यात आली. हमीभाव कोण ठरवते? केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय हमीभाव ठरवते. Commission for Agriculture Cost and Prices च्या आकडेवारीवरून हा भाव ठरवला जातो. हा दर सगळ्या राममध्ये समान असतो. कसा ठरवला जातो हमीभाव हे आपण खालील प्रकारे समजून घेऊया. उत्पादन खर्च अधिक त्या खर्चाचा 50% नफा एवढा हमीभाव देण्याची घोषणा 2018च्या अर्थसंकल्पात मोदी सरकारने केली आहे. त्यानुसार उत्पादन खर्चाचे वेगवेगळे प्रकारही निश्चित करण्यात आले आहेत. हा उत्पादन खर्च ठरवण्यासाठी केंद्रीय कृषी मूल्य आयोगाने खालीलप्रमाणे सूत्र निश्चित केली आहेत. त्यानुसार हमीभाव ठरवला जातो. पहिल्या सूत्रामध्ये बियाणे, खते, औषधे, मजूर, सिंचन, इंधन यावरील प्रत्यक्ष खर्च ग्राह्य धरला जातो. तर दुसऱ्या सूत्रामध्ये पहिल्या सूत्रातील सर्व बाबींसहित शेतकरी व त्यांच्या घरातील व्यक्तीचे श्रमही मोजले जातात. आणि सर्वात महत्त्वाचे तिसरे सूत्र आहे, कारण यामध्ये पहिल्या व दुसऱ्या सूत्रांमधील सर्व बाबींसह शेतकऱ्यांची गुंतवणुकीवरील व्याज व शेत जमिनीचा भाडं निश्चित करून उत्पादन खर्च ठरवला जातो.
तिसऱ्या सूत्रानुसार हमीभाव ठरवल्याने कृषी उत्पादनात अधिक भाव मिळतो. अशा प्रकारे आज आपण हमीभाव याविषयी संपूर्ण माहिती बघितली आहे. आपल्याला काही अडचणी असतील तर तसा आपण आमच्या प्लॅटफॉर्मला अभिप्राय कळवा, त्याविषयी आपण नक्कीच मार्गदर्शन करू. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.